शेवटी काही गोष्टी ह्या तुम्हाला सांगून करायच्या नसतात. प्रत्येक गोष्ट हा मीडिया सोडवत नसतो. आम्ही जे घडवायचं असतं ते रोज सकाळी उठ आम्ही रोज सॉरी सकाळी उठून हा शब्द मी मागे घेतो, चुकून तोंडातून गेला. आम्ही तुमच्यासमोर आमच्या भूमिका मांडायच्या नसतात. आमचे प्रश्न तुम्ही सोडवणार नाही आहेत. काही जण सोडवतात, काही जण ते प्रश्न चिघळवतात, अर्थाचा अनर्थ काढून ते प्रश्न अधिक गुंतागुंतीचे करतात आणि म्हणून ते प्रश्न अक्रॉस the table समोरासमोर समोर समोरासमोर बसून सोडवायचे असतात. त्यामुळं माझी भूमिका काय असेल हे मी तुम्हाला नंतर सांगेन.
नाही, पण एक एक एकच मिनिट. उद्धव ठाकरेंना तुम्ही बोलला आहात की असं केलं पाहिजे किंवा असं झालं पाहिजे?
असं आहे, मी पक्षाचा प्रवक्ता नाही,
प्रवक्तेपेक्षा कमी पण नाही.
मी माझं मत मांडलेलं आहे.
नेते जाधव साहेब, नेते, वरिष्ठ नेते आहात तुम्ही.
हो मॅडम.
वरिष्ठ नेते बोलण्याचा अधिकार तरी उद्धव ठाकरेंसोबत हे बोलण्याचा अधिकार तुम्हाला आहे. कोणत्याही कोणाच्या परवानगीची गरज नाही हे बोलायला.
माझ्या गुगलीनं तुम्ही सगळे पत्रकार या ठिकाणी बोळ झालेले आहात. तुमच्याजवळ विचारण्यासारखा प्रश्नच माझ्याकडे नाही, त्यामुळं आता मी थांबतो.
नाही नाही प्रश्न आम्ही विचारतोय, प्रश्न आम्ही नाही नाही आम्ही प्रश्न विचारतोय की तुम्ही उद्धव ठाकरेंना हे विचारणार बोलणार आहात का, तुमचं मत मांडणार आहात का?
असं आहे, मी सांगितलं ना की सगळ्या गोष्टी या तुमच्यासमोर सांगायच्या नसतात. योग्य ठिकाणी योग्य ठिकाणी योग्य गोष्टी मांडणं, योग्य वेळेला योग्य बोलणं, योग्य वेळेला योग्य निर्णय घेणं आणि योग्य वेळेला योग्य कृती करणं ही खऱ्या अर्थानं राजकारणाची गरज आहे आणि राजकारणातला चाणाक्षपणा असतो. त्यामुळं सही बात सही वक्त पे जे म्हणत म्हटलेलं आहे ते काही उगाच म्हटलेलं नाही. त्यामुळं या गोष्टी मी तुमच्याजवळ शेअर करणार नाही.